मंडळी, अहिल्यानगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र Bhagwangad आणि गडाचे महंत डॉक्टर namdev maharaj shastri आपणाला माहिती आहेत. महंतांच्या मार्गदर्शनाखाली भगवानगडावर संत ज्ञानेश्वर माऊलींचं भव्य दिव्य असं मंदिर उभारलं जात आहे. हे मंदिर हजार वर्ष टिकेल असा दावा केला जातोय. पुढील वर्षी दोन हजार सव्वीस ला भगवानगडाच्या स्थापनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे गडाच्या अमृत महोत्सव सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिराचं बांधकाम पूर्ण झालेलं असेल. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना माऊलींच्या मंदिराच्या उद्घाटनाचं विशेष निमंत्रण यापूर्वी नामदेव शास्त्रींकडून देण्यात आलंय. सोबतच त्याच वेळी संत भगवान बाबांच्या गादीवर गडाचे चौथे उत्तराधिकारी म्हणून कृष्णा महाराज शास्त्री विराजमान होणार आहेत. दरम्यान माऊलींच्या मंदिरासाठी सव्वीस कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असल्याचं सांगण्यात येत आहे. हे शिवधनुष्य पेलण्यासाठी ऊसतोड कामगार, शेतकरी, शेतमजूर आणि इतर सर्व लहान थोर भाविक मंडळी देणगीच्या स्वरूपात आर्थिक मदत करतायत. त्यासाठी namdev shastri यांच्या उपस्थितीत गावागावात बोली लावून आकडा देणगी पद्धत राबवली जाते. आपल्याच गावातील बोलीचा आकडा कसा रेकॉर्ड ब्रेक ठरेल यासाठी जणू काही स्पर्धाच लागली आहे. त्यामुळे संबंधित गावातील भाविकांमध्येही चढाओढ बघायला मिळते. लाख करोड रुपयांची देणगी देणाऱ्या गावांची यादी मोठी असली तरी त्यात दहा गावं अशी आहेत ज्यांनी एकूण रक्कम ही एकवीस कोटींपेक्षा अधिक आहे. ती दहा गावं कोणती आणि बीडच्या वडवणी तालुक्यातील कोठारबन गावच्या जीर्ण झालेल्या शाळेचा आणि कोटींच्या देणगीचा किस्सा काय, पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मंडळी, देणगीची रक्कम देण्यासाठी त्या त्या गावातील गावकरी महंत नामदेव शास्त्रींना सप्ताहानिमित्त किंवा इतर धार्मिक कार्यक्रमानिमित्त गावात बोलावून घेतात. ग्रामस्थ आपल्या देणगीचे आकडे जाहीर करतात आणि नंतर स्वतः namdev shastri त्या गावातील एकूण रकमेची घोषणा करतात. त्याचा एक व्हिडिओ सुद्धा स्क्रीनवर बघा.
बाबा की. आज भारताचा स्वतंत्र दिन पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, कृष्णाचा जन्मदिवस आणि माऊलीचा जन्मदिवस. आज भायाळा, तालुका पाटोदा, जिल्हा बीड, महाराष्ट्रात होणार नाही एवढा आकडा केलाय. चार कोटी सात लाख रुपये झालेले आहेत.
मंडळी, हा व्हिडिओ बीडच्या पाटोदा तालुक्याच्या भायाळा या गावातील आहे. या गावाने रेकॉर्ड ब्रेक चार कोटी सात लाख रुपयांची देणगी महंतांकडे सुपूर्द केली आहे. विजय सिंह उर्फ बाळा बांगर हे या गावचे सरपंच राहिलेत. आता हा विक्रमी आकडा कोण मोडणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. बीडच्याच गेवराई तालुक्यात चकलांबा नावाचं गाव आहे. प्रियंका खेडकर या गावच्या सरपंच आहेत, ज्यांनी दोन हजार चोवीस ची गेवराई विधानसभा निवडणूक लढवली होती. तर या गावात शुक्रवारी पाच सप्टेंबरला नामदेव महाराज शास्त्री आले होते. यावेळी जेसीबीतून पुष्पवर्षाव करत गावातून त्यांची मिरवणूक काढण्यात आली होती. या गावाने गडावरील माऊली मंदिरासाठी दोन कोटी एक्केचाळीस लाख रुपयांची देणगी दिली. तर या गावातील महिलांनी कलशासाठी आठ लाख वीस हजार एवढी वर्गणी जमा केली आहे. यापूर्वी शिरूर तालुक्यातील राळे सावंगी या गावातून दोन कोटी पंधरा लाख रुपये, पाटोदा तालुक्यातील थेरला या गावातून दोन कोटी एक लाख रुपये, तर अहिल्यानगरच्या सेनगाव तालुक्यातील कोनोशी गावातून दोन कोटी अठ्ठावीस लाख रुपयांची देणगी जमा झाली आहे. याशिवाय नगर जिल्ह्यातीलच जामखेड तालुक्याच्या जायभायवाडी गावातून एक कोटी ब्याऐंशी लाख रुपये, पाथर्डी तालुक्याच्या नांदूर निंबा दैत्य गावातूनही एक कोटी ब्याऐंशी लाख रुपये, जामखेड तालुक्यातील वंजारवाडी गावातून एक कोटी एकसष्ट लाख रुपये, पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार गावातून एक कोटी पंचावन्न लाख रुपये, याच तालुक्यातील येळी गावातून एक कोटी बावन्न लाख रुपये. मंडळी, ही ती दहाच गावं आहेत ज्यांच्या रकमेची गोळाबेरीज तब्बल एकवीस कोटी चोवीस लाख रुपये एवढी होते. या व्यतिरिक्त वडगाव ढोक तालुका गेवराई जिल्हा बीड एक कोटी पंचेचाळीस लाख, नालेवाडी तालुका अंबड जिल्हा जालना एक कोटी चाळीस लाख, दुनगाव तालुका अंबड एक कोटी तेवीस लाख, तिंतरवणी तालुका शिरूर एक कोटी सोळा लाख, सोने सावरगाव तालुका पाटोदा एक कोटी तीन लाख, केकत जळगाव तालुका पैठण एक कोटी अकरा लाख रुपये. मंडळी, हे झाले कोटींचे आकडे. याशिवाय देखील कोटी आणि लाखो रुपयांमध्ये देणगी देणाऱ्या गावांची यादी मोठी असू शकते. अहिल्यानगरच्या जामखेड तालुक्यात गीतेवाडी नावाचं गाव आहे. पन्नास घरांची वस्ती असलेल्या या गावातून तब्बल त्रेसष्ट लाख रुपयांची देणगी जमा करण्यात आली आहे. आता पाहूयात या व्हिडिओमधील आपला सर्वात महत्त्वाचा दुसरा मुद्दा, कोठारबन गावचा किस्सा. बीड जिल्ह्याच्या वडवणी तालुक्यातील हे गाव. या कोठारबन गावने एक कोटी एक लाख रुपयांची देणगी नामदेव शास्त्रींकडे सुपूर्त केली. शेती विका पण लेकरं शिकवा हा संत भगवान बाबांचा संदेश. पण या गावातील लेकरांना शिकायला धड शाळा नाही. उघड्यावर वर्ग भरतात, पाऊस आला की शाळा बंद होते. शाळेच्या बांधकामाची अतिशय जीर्ण अवस्था झाली आहे, इतकी की उरली सुरली शाळा ढासाळून मुलांच्या जीविताला धोका निर्माण होईल. शाळेचा एक व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. आता अशा परिस्थितीत गावातील काही लोकांनी हा विषय नामदेव शास्त्री महाराजांना सांगितला, तेव्हा शाळेसाठी मी पाच रूम बांधून देतो असा शब्द शास्त्रींनी गावकऱ्यांना दिला होता. पण नामदेव शास्त्री महाराज आता ना त्यांचा शब्द पाळायला तयार आहेत ना त्या विषयावर बोलायला. गावातील काही लोकांनी मिळून या जिल्हा परिषद शाळेसाठी दहा लाख रुपयांची रक्कम जमा केली, पण तेवढ्यात काय होणार असा प्रश्न आहे. त्याशिवाय प्रशासन, निवेदन या सर्व गोष्टी चालूच आहेत, पण काही कार्यवाहीच होत नाहीये. एकीकडे गावात मुलांच्या भविष्याचा एवढा गंभीर प्रश्न भेडसावत असताना दुसरीकडे नामदेव शास्त्री गावात येऊन कोटींची देणगी घेऊन जातात. गडावरील ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिरासाठी लागणारा खर्च हा पंचवीस कोटींच्या आसपास आहे. पण शास्त्रीजींनी वंजारी बहुल गावात स्पर्धा लावून तो आकडा शंभर कोटीकडे घेऊन गेलेत. दिनेश मुंडे नावाच्या व्यक्तीने अशा आशयाची फेसबुक पोस्ट केली आहे. अनेकांकडून त्यांच्या भूमिकेचं समर्थन केलं जात आहे. गरीब ऊसतोड मजुरांना भावनिक करून त्यांची आर्थिक लूट केली जातीये, अशी सडकून टीका केली जातीये. आता या शाळेच्या संदर्भात न्यायाचार्य काय न्याय करतात हे पाहणं महत्वाचं ठरेल. याशिवाय महंत नामदेव शास्त्री महाराज त्यांच्या परदेशवाऱ्या, हेलिकॉप्टर प्रवास आणि एकूण त्यांची लक्झरी लाईफ कायमच चर्चेत असते. आता मागील काही दिवसांपासून कोटींच्या देणग्यांमुळे ते चर्चेत आहेत. याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.